तर नमस्कार मित्रांनो, मी त्या दिवशी गेलेलो आहे माझ्या आईबरोबर म्हापण शाळा नंबर एकला. आईची मीटिंग होती त्यामुळे. तर म्हापणवरून येताना म्हटलं केळूसच्या आमच्या धबधब्यावर थांबूया. आई पण बोलली. तरी तुमका दिसतात ती आमच्या केळूसमधली प्रसिद्ध आकाश फिश मिल असा. आणि फायनली मी येऊन पोचलो तो आमच्या निसर्गरम्य अशा केळसाच्या केळूसच्या धबधब्यावर. तर तुमका दिसता तो केळसाचो धबधबा. गाडयेचा दार मारलंय आणि केळूसच्या धबधब्यावर मी पोचलोय. आणि तुम्हीसुद्धा कधी केळूस साईडने मालवणला जात असाल वेंगुर्ल्यातून तर ह्या धबधब्याचा अवश्य आनंद घ्यावा. मस्त आणि छोटोसो धबधबा. मी पण धबधब्यावर उतरलं. आई पण, आईक वाटलं मी फोटो काढतोय, पण नंतर आईचो पण एक फोटो काढलो आणि एक शूटिंग घेतलं आहे. आणि आई बोलली एक फोटो काढ म्हणून आईचो पण फोटो काढले आणि पूजा पण आमच्या मोबाईल काढल्या आणि धबधब्याचो व्हिडिओ करूक लागला. तर निसर्गरम्य अशा आमच्या केळूस गावातलो ह्यो लहानसो धबधबो कसो वाटलो ह्यो अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि कधी तुम्ही वेंगुर्ल्यातून जर मालवणात गेला असाल तर ह्या धबधब्यावर नक्की थांबा. आंबोलीपेक्षा मोठो नाही पण एकदम स्व स्वच्छ आणि सुंदर असो धबधबो तुमका आमच्या केळसाच्या सड्यार जाताना तुमका बघूक भेट भेटात. तर व्हिडिओ कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि धबधबो कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.